नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना सकाळी सकाळी गुड मॉर्निंग, कारण आता मस्त सकाळचं फ्रेश वातावरण आहे आणि आता सगळ्यांच्या चहा पाणी सगळं झालं आणि आता मला स्वयंपाकालाच लागायचं होतं. तर कविता आणि त्यांचं आज अलगच नियोजन आहे.
तर आता म्हणजे आमचं नियोजन असं आहे की मी आणलं आता गायांना पण काहीतरी खायला आणावं लागन आणि बकऱ्यांना बी पाला बिला आणावं लागन. म्हणलं चला मंदिराकडे जाऊ आणि दर्शन बिर्शन घेऊ आता. पण मग पप्पा म्हणे मंदिराकडे पण थोडंसं गवत झालेलं आहे, आपण जे नवीन झाडं लावले ते का तिथं आणि तिथलचं गवत. मग पप्पा म्हणे पहा म्हणे तुम्हाला जर सावड असली तर या म्हणे. तर मग मी ताईला म्हणले, ताई तुम्ही स्वयंपाक करा तर लोक मी येतेच गवत घेऊन. आणि नंतर मग स्वयंपाक झाल्याच्या नंतर ताई पण येणार आहे देवीला निवद घेऊन आणि खुरपं लागायला.
तर तिथं म्हणजे आम्ही जे नारळाचे झाडं वगैरे लावले होते ना, त्याच्या आळ्यामध्ये आता पाऊस झालेला आहे, त्यामुळे भरपूर असं म्हणजे गबळ झालेलं आहे. तर मग कविता आणि शंभूचे पप्पा तिकडे चाललेच होते. तर मग पप्पांनी त्यांना सांगितलं की थोडंसं गवत घेऊन या म्हणून, तर निघलेले ते आता लगेच. आणि शंभू सोनपापडी पण आता
लगेच निघलेले आणि शंभून सोनपापडी आंघोळ केली, मी शंभून काही आंघोळ केलेली नाही.
शंभू राहिले अजून आंघोळीचं. चला आता,
चला आता आंघोळ करून घ्या, आम्ही जातो हा.
चला आता चला.
Bye bye. तर हे बघ आता आम्ही दोघं चाललो होतो रस्त्याने आणि आपल्याला मंदिराकडे जायचं होतं. हे आमचं असं एक छोटंसं देवाचं मंदिर आहे म्हसोबाचं. तर आता आपण इथं पाय पडू, म्हणजे वावरात कोणत्या पण कामाला सुरुवात करताना एकदा देवाचं दर्शन घ्यावं लागतं. आणि आपल्याला तसंच आता आपल्या मंदिराकडे पण जायचंय, म्हणजे आपल्याला बकऱ्यांना गवत आणायचं होतं. तर हे बघा आता आम्ही चाललेलो आहे. तर हे पहा आता आम्ही मंदिरापाशी आलेलो आहे आणि हे आपलं मंदिर आहे मस्तपैकी. आणि मम्मीची चालू आहे देवपूजा. मम्मी सकाळी आल्या त्या लवकर मंदिरात आवरायला आणि देवपूजा करायला. झाली का मम्मी देवपूजा? मम्मीची मस्तपैकी देवपूजा चाललेली आहे आणि देवीला आंघोळ बिंघोळ घालायची पण झालेली आहे वाटतं. झाली का? आपलं मस्तपैकी मुकुंदा देवीचं मंदिर आहे आणि आपली मस्तपैकी मुकुंदा देवी, इकडं आपली महादेवाची पिंड आणि नंदी पण आहे. इकडं आपल्या देवीचं छोटस बाळ आहे. इकडं वरती आपले बाबा आहे, देवगडचे बाबा भास्करी महाराज. तर हे पहा म्हणजे आपल्या मम्मीची देवपूजा पण चालू होती आणि मी आले होते मंदिराकडं, म्हणजे आपल्याला गवत न्यायचं होतं. आणि मी बघितलं की मम्मीच्या मंदिरातलं सगळं आवरलं होतं आणि मम्मीला बाहेर रांगोळी काढायची होती. तर मम्मीने आता तूच काढ मस्तपैकी चांगलीशी छोटीशी रांगोळी. तर ही पहा मी एकदम मस्तपैकी स्वस्तिकची रांगोळी काढणार आहे. तर ही आपली टिपकीची रांगोळी आहे आणि एकदम छोटीशी रांगोळी.
तर ही पहा आपली अशी मस्तपैकी छोटीशी रांगोळी झालेली आहे आणि आपण स्वस्तिकची रांगोळी काढलेली आहे. आणि किती मस्त एकदम नाजूकच रांगोळी रोजच्यासाठी एकदम भारी राहते. आणि मम्मी रांगोळी काढायला लागले होते, पण मग मम्मीने आता तू आलीच आहे तर काढून घे म्हणे छोटीशी रांगोळी. आणि त्याच्यानंतर आपल्या जर कलर नसला रांगोळीमध्ये तर आपण रोजचे जर कलर म्हणजे भरीत नसलो तर हळदी कुंकाचा एक एक टिपका जर दिला ना मस्त दिसते रांगोळी. आणि तशी ढवळी रांगोळी काढावं नाही चालत देवा पुढं, म्हणजे कलरची लागते, त्याच्यामुळे हळदी कुंकाचा आम्ही रोज म्हणजे हळदी कुंकू लावतो त्याला रांगोळीला. ही आपली आता तुळस आहे मंदिरापुढची आणि मंदिरापुढच्या तुळशी पुढं पण आम्ही मस्त सगळ्या अंगणात सडा टाकून आणि दोन ठिकाणी रांगोळ्या काढतो. इथं पण आपल्याला एकदम छोटीशी आणि नाजूक रांगोळी काढायची. मस्तपैकी रांगोळी पण झालेली आहे आणि आता आपल्याला लगेच खुरपायला लागायचंय. तर हे पहा आता आम्ही मस्तपैकी म्हणजे मंदिराकडून पाय बी पडून आलेलो आहे, दर्शन घेतलेलं आहे देवीचं आणि इकडे आलो होतो. आणि हे पहा आता आपल्या इकडं आपण सर्व सर्व प्रकारचे झाडं पण लावलेले आहे, चिकूचे, आंब्याचे, नारळाचे, कढीपत्ता, ते सगळे झाड लावलेले आहे. पण आपल्या या झाडामध्ये इतकं गवत झालं पावसामुळं, पाऊस आला आणि त्याच्यामुळे इतकं गवत आलं ना, आता ही गवत आपल्या खुरपून बकऱ्यांना घेऊन जायचंय.
हे पहा, आपलं आता नवीनच गवत आहे. तर लाल हे पावसाच्या पाण्यानं आलं काही कोणी, आता नवीनच गवत आलेलं आहे. हे पहा, आता आपल्याला हे असं गवत खुरपून काढायचं सगळं. आणि बकऱ्यांना एवढं खाते ना, लय गवत खाते बकऱ्यांना. आता बकऱ्या भरपूर देते नाही देत, हे असं हिरवगार गवत खायला भेटलेलं नाही, तर चांगलं गवत खातील. तर आपल्याला हे एकदम मस्तपैकी म्हणजे उपटून नाही न्यायचं आणि खुडून पण नाही न्यायचं, चांगलं खुरपून न्यायचं हे गवत. तर हे पहा, आता आम्ही भरपूर असं काही गवत काढलेलं आहे आणि त्या तिकडून आणलेलं आहे फार त्या बांधापासून. ते हिरवं हिरवं दिसत नाही का, तिथून खुरपीत आणलेलं आहे. गवत पण पहा किती निघलेलं आहे, गंजच गंज गवत निघलेलं आहे. तर हे पहा, हे असं मस्तपैकी हिरवं हिरवगार गवत आहे आणि इथून पुढं आपलं राहिलेलं आहे. तर इथून म्हणजे असं इथून आपलं गवत काढायचं राहिलेलं आहे. आणि हे पहा, अजून पण भरपूर गवत झालेलं आहे पुढं. हे असं गवत आपल्याला त्या तिकडून त्या नारळाच्या मंदिराला लोक म्हणजे खुरपीत न्यायचंय. तर हे बघा, आता आम्ही बांधापासून आणि किती लांब आलेलो आहे खुरपीत खुरपीत. तर इकडं पण आलेलो आहे आणि आता एकदम मंदिराच्या जवळ आलेलो आहे. तर हे पहा, आता इकडून लगेच वहिनी आलेल्या आहे. आल्या का?
आवरला झालं गवत काढून.
गवत राहिलं ना अजून.
चला मग जेवण करून घ्या एकदा.
किती वाजले?
काय माहित, आता माझा मोबाईल थोडीच आहे.
हे पहा, आता एवढं गवत राहिलेलं आहे, म्हणजे आता निम्म्यातलं निम्म पण झालेलं आहे. आणि आता वहिनी आलेलं आहे लगेच डब्बे घेऊन.
मम्मी म्हणे जेवायला डबे घेऊन जाय म्हणे एकदा.
हा का?
कारण दुपारपर्यंत होणार नाही म्हणे त्यांना, कारण लय गवत आहे त्याच्यामध्ये.
निवात लय गवत आहे ना, हे पहा ना किती लय गंज झाले ना.
तुम्ही लय गवत काढलं. मग सकाळच्या याच्यात तुम्हाला वाटलं पटकन होऊन जाईल, ऐक नाही.
तर आता मस्तपैकी जेवायला बसलेलं आहे. काय आणलेलं आहे डब्यामध्ये?
चवळीच्या घुगऱ्या,
हा का. आणि पेपरात काय आणलं?
पोळ्या.
का मग?
मग आता एक डबा आरुष पप्पाला दिल तिकडं, ते वखर मारू राहिले.
हम्म. हा हा हा
आणि मग आपल्याला मस्तपैकी वावरामध्ये आणलं, भारी वाटत पेपरमध्ये, वावरात जेवल्यासारखं वाटत.
हा का. हम्म.
आणि हे पहा, चटणी आणलेली ना याच्यामध्ये, हे बघ ना, लोणचं चटणी सगळं आणलं ना.
चटणी नाही आणली का? हा का, हा हा. बरोबर.
तुम्हाला जास्त लोणचं आणि चटणी जास्त आवडेल, कारण तू चवळीचे कोण मी उपाशी आहे बाई सकाळपासून.
तुम्ही नका जेवू. मला वाटलं जेवण करून आले असं.
तुम्ही उपाशी, मी जेवण करून येऊ का करून? तुम्ही सकाळचं चालेल तुमचं काम आता. मग ए, पण चमचा नाही आणला मी.
काय चमचा भोगडे दिलेला आहे का?
आणलंच ध्यानातच नाही चमचा आणलं.
मग जाऊ द्या, हे आईची काडी घ्या, आंब्याची काडी घ्या काहीच.
हे खरं ध्यानच नाही
तर हे काय आणलं?
पाय ना, आता नवीन चमचा आणला ना.
हे पहा, आता म्हणजे वहिनीकडून चमचा विसरला होता घरीच आणि यांनी एक आंब्याची काडी तोडली आणि आमचा मस्तपैकी वावरातला गावरान पद्धतीचा चमचा आहे.
मग आता वावरात जेवायचं असल्यावर असंच काहीतरी करावं लागत, प्रत्येक गोष्ट घरून घेऊन नाही येत ना ग.
हा,
बाजरीची भाकर पण आणलेली बरं का, जर बाजरी भाकर खायची असली ना कोणाला, तुला तर आवडतच नाही म्हणा, पण मग
मला नाही खायची तुम्ही. तर हे पहा, आता मस्तपैकी शंभूचे पप्पा जेवायला बसलेले आहे. काही काम केलं का?
मग
हा का.
हे पहा आता वहिनीनं या चवळीच्या घुगऱ्या, लोणचं, चटणी बिटणी मस्तपैकी सगळं आणलेलं आहे. तिकडे काय त्या झाकणात?
हे काय चटणी ना आणि वावरात लोणचं चटणी जर असली तरच भारी लागत एकदम मस्त.
चटणी का? आणि बाजरीची भाकर पण आहे आणि चपात्या पण आहे. दोन्ही असं मस्तपैकी आणलेलं आहे सगळं असं सबराभरीत वहिनीनं जेवायला आणलेलं आहे वावरामध्ये.
म्हणलं आता हे परत म्हणतील का चला भाऊ आम्ही सकाळपासून काम करू राहिलो ना, आम्हाला जेवायला नाही आणलं. मग म्हणलं आता चला, आपलं घरचं पण काम आवरलेलं होतं आणि सकाळी चालले होते दोघं जण, तर चला या सगळेजण जेवायला मस्त वावरामध्ये. तर आता मस्त आम्ही झाडाखाली जेवायला बसलेलो आहे आणि एकदम असं आभाळ पण आलेलं आहे थोडं, आता एकदम भारी वाटू राहिलं असं. आणि वावरामध्ये जेवणाची एक अलगच म्हणजे मजा राहते का जेणेकरून आपण घरी जेवढं जेवतो ना त्याच्यापेक्षा वावरामध्ये एकदम भारी असं जेवण जातं आणि फ्रेश पण वाटतं. हे बघा इथं मंदिर आहे आमचं आणि मस्त आता याच्या या सावलीखाली, नारळाच्या सावलीखाली आम्ही मस्त जेवण चालू आहे. तर भाजी चांगली झाली का? चांगली झाली का ग?
चांगलं झाली.
आणि वावरात कसं बी म्हणजे थोडस हे जरी असलं ना तरी एकदम भारीच लागत आहे, कारण कोणती भाजी असली लोणचं मिरची तर एकदम मस्त जेवण होतं. तर तुम्ही या सगळेजण जेवायला.
बघा आता आमचे मस्तपैकी जेवण पण झालेले आहे आणि आम्ही आता लगेच खुरपायला लागणार आहे. लागायचं खुरपायला.
हा ना, आता जेवण झाले आता मस्त पैकी आणि आता लागू आता काय खुरपायला. किती वेळ बसलं तर भारीच वाटणार आहे.
मग काय आता एकदम भारी मस्तपैकी जेवण झालेले आहे आमचे.
तर हे बा आमचं एवढं गवत राहिलंय.
तर हे पहा आता हे शंभूचे पप्पा आणि आमचे हेमंत भाऊ काय करू राहिले, काय करू राहिले?
काय झाडात छाटणी चालू आहे ना.
दाढीची चटणी चालू आहे का?
किती मस्त अशी झाडाची कटिंग केली बा त्यांनी.
झाडाची कटिंग.
हे पहा
हे पहा, आमच्या बच्चांना किती मस्त कटिंग.
हे पहा आता किती मस्त गोल, एकदम गोल मस्तपैकी कटिंग केलेली आहे. अख्ख्या सगळ्या झाडांची कटिंग केलेली आहे.
इकडं पण 2-3 टिटावणीची झाड आहे, त्याची पण एकदम भारी अशी कटिंग केली आहे. आणि सगळ्या झाडांची केली इकडं.
तर हे पहा खाली किती कचरा करून ठेवलेला आहे ना, आम्ही सगळं म्हणजे फेकून दिलं होतं आणि तरी पण भरपूर अशी काही घाण राहिलेली खाली.
हे काय थोडंफार राहिले आपल्याला, ते झाडून घ्यावं लागणार आहेत नंतरून. आणि इकडे जास्वंदीचे त्याचे पण सगळे झाडं होते, सगळे कापून टाकले कारण पावसाळा सुरू झालाय. तर आता म्हणजे त्याला आता पानं फुटणारच आहे किंवा असे आम्ही भरपूर सगळे पूर्ण गवळ काढून झाले आता.
सकाळीच मी आणि वहिनीने आणि शंभूच्या पप्पांनी सकाळीच आळेमधलं गवत काढलं होतं आणि गवत काढल्याच्या नंतर शंभूचे पप्पा म्हणले की मी झाडाची कटिंग करतो आणि झाडाची कटिंग केली.
इकडे आपण हे मोगऱ्याचं झाड आहे का
आणि हे पहा आता सगळ्या झाडांची अशी कटिंग केलेली आहे. पेरूची सुद्धा कटिंग केलेली आहे आणि पेरूचा पाला खाली पडलेला आहे. हे आपलं मोगऱ्यात झाडे पहा, मोगऱ्यात झाड भरपूर मोठं झालेलं आहे आणि कळी आणि फुल सुद्धा किती मोठे आहे. पूर्ण बांधून घ्यायचंय आपल्याला आता.
आणि जेवढं आपण ते व्यवस्थित बांधू का तर एकदम भारी असं म्हणजे वाढत बी ते. कविता चल इथं धरभरात तू आपण बांधून घेऊ त्याला दोरीनं.
बरोबर, ओके.
तर हे पहा मोगऱ्याचं झाड पण मस्त बांधलेले आहे आणि कवितान पहा किती मस्त हे करून घेतलेले आता फांदी आपल्या घरी.
कोणती कलम म्हणते याला?
मोगऱ्याची कलम आहे ती अलग
नाही नाही, कोणत्या झाडाची कलम आहे?
आणि एकदम आम्ही मस्त
आपल्याला म्हणजे घरी लावायचंय त्यासाठी 2 फांद्या घे ग मस्त. आणि सकाळपासून इकडंच होतो वावरामध्ये, कविता ते आणले दोघ जण 8 वाजल्यापासून, तर आता दुपारचे 2 वाजले तरी आम्ही अजून इकडंच आहे.
स्पेशल फुलाची कटिंग आहे मित्रांनो ही.
भरपूर टाइम पण झालाय वावरामध्ये, आता सगळीकडचं काम पण आवरलं, तर आता आम्हाला लगेच घरी जायचंय. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आजचा कसा वाटला, कारण भरपूर असा मोठा आज व्हिडिओ झालेला आहे.
तर आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि आमचे झाडं कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. बरं, म्हणजे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेले भरपूर असे. कमेंट करून सांगा आम्हाला आमचे झाडं कसे आहे कसे नाही. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
Bell icon.